समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्याच्या वतीनं समित कदम यांचा वाढदिवस साजरा. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्याच्या वतीनं साजरा करण्यात आला.
समित कदम यांनी बेडग कमान प्रकरणामध्ये राज्य सरकार आणि आंदोलक यांच्यामध्ये समन्वय साधून शिष्टमंडळाची भेट घडवून दिली. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करून त्यांनी पालकमंत्री यांना आदेश देण्यास सांगून शासनाकडून कमान बांधण्यासाठी निधी मंजूर करण्यात खारीचा वाटा उचलला आणि आंबेडकरी समाजाच्या पाठीशी ते ठामपणे उभे राहिल्याने आज कमान पूर्ण झाली. त्यामुळे आज समित कदम यांचा समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्याच्या वतीनं फेटा, शाल व केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि महाराष्ट्राच्या स्तरावरचे मोठं युवा नेतृत्व आदरणीय समितदादा कदम यांचा वाढदिवस समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज साजरा करण्यात आला. आणि त्याला विशेष कारण असं की संपूर्ण भारत देशभर म्हणे तर देशाच्या बाहेरसुद्धा जे आंदोलन गेलं, मिरज तालुक्यातील बेडगेच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या ज्या स्वागत कमानीचा विषय होता आणि त्या विषयामध्ये समस्त तिथला आमचा आंबेडकरी समाज दीडशे कुटुंब घरांना कुलपं घालून ज्या पद्धतीनं लाँग मार्च काढला होता, त्या आंदोलनामध्ये समस्त आंबेडकरी समाज आणि राज्य सरकार ह्यांच्यात जो संघर्ष निर्माण झाला होता तो संघर्ष कुठंतरी थांबावा आणि आंबेडकरी समाजाची जी काही भावना आहे, जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी आदरणीय समितदादा कदम यांनी महत्त्वाचं पाऊल उचललं. या राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांनी विनंती केली, आमचं शिष्टमंडळ बोलावून घेतलं आणि त्यानंतर या सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना फडणवीस साहेबांनी आदेश दिले की या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या कमानीला फंड शासनाकडून देण्यात यावा आणि त्या पद्धतीनं समितदादा कदम यांनी फार मोठं कार्य या आमच्या आंबेडकरी समाजासाठी केलेलं आहे, ते आम्ही कधीच विसरणार नाही. आणि आज त्यांनी केलेलं मदत आज पूर्णत्वास गेलेली आहे. बेडगेतली जी काही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान होती आज पूर्ण झालेली आहे. त्यामुळं समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्यातला या सर्व सर्वांच्या वतीनं आदरणीय समितदादां क कदमांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आम्ही त्यांचा सत्कार आणि सन्मान केलेला आहे. आणि असंच आम्ही समस्त आंबेडकरी समाजाच्या पाठीशी समितदादा कदम यांनी उभं राहावं अशी मी विनंती करतो.
यावेळी समस्त आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे आणि सर्व समाज बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.